स्पर्धा खंडोबाच्या या पवित्र मैदानावर या ठिकाणी संपन्न होते आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं, समारोपाच्या निमित्तानं अनेक मान्यवर, नामांकित मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आला का? आणि सलामी लढते दोन महाराष्ट्र केसरी समोरासमोर, हर्षवर्धन सदगीर विरुद्ध पृथ्वीराज पटेल. आता दोन्ही कुस्त्या निकाली आहेत. व्यासपीठावरचा माईक सर्व आता शांत करा. दोन्ही कुस्त्या प्रेक्षकांना पाहू देत आणि त्याबद्दल विश्लेषण करतो. कृपया सर्व सन्मान्य पाहुण्यांना विनंती, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय. फोटोग्राफर, मीडियाचे सर्व पदाधिकारी सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
चला, इथं थांबलेले संयोजक कृपया थोडंसं बाजूला या. मान्यवर व्यासपीठावर येत आहेत, कृपया आपण थोडंसं बाजूला सरकून उभे राहा.
हर्षवर्धन आणि पृथ्वीराज, पृथ्वी हर्षवर्धन,
कुस्ती समालोचक हंगेश्वर सर यांच्या सुमधुर वाणीतून या दोन्ही सामन्यांचं आपण कुस्ती निवेदन या ठिकाणी ऐकूया.
धन्यवाद. या कुस्तीला पंच म्हणून सौरभ दोरकर पंच म्हणून चला. आणि तिकडा बाळासाहेब भालेराव पंच आहेत. कुस्ती सुरू होते. सोनाली मंडलिक हातवरकर, सोनाली मंडलिक कर्जत तालुक्यामधली आमदार शिंदे साहेबांच्या मतदारसंघातील एक गरीबा घरची पोरगी, वडिलांना स्वतःची बुलेट इकली पोरीच्या खुराकासाठी आणि पोरगी पैलवान केली आणि पोरीनं कुस्तीच्या पैशातून बापाला बुलेट विकत घेऊन दिली. टाळ्या कदर त्या सोनाली मंडलिकसाठी लाल कस्टमर लढते. उषा कुमारी हात उपर करिये, इंटरनॅशनल पैलवान आहे हरियाणाची, 1 लाख रुपये इनामावरती ती कुस्ती लागते. या बाजूला या आखाड्यावरती हर्षवर्धन सदगीर हातवर करा. नगर जिल्ह्यामधला अकोले तालुक्यामधला कोंबाळणे गावचा पैलवान महाराष्ट्र केसरी 2019-20 चा आणि शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आहे. तर ठेंगण्या मूर्तीचा दिसणारा पृथ्वीराज पाटील 2022 चा महाराष्ट्र केसरी सातारा अधिवेशनाचा. समोरच्या बाजूची मंडळी बाजूला सरा, कुस्त्या पाहू द्या. आदरणीय विखे पाटील साहेबांना कुस्ती पाहिजे, बावनकुळे साहेबांना कुस्ती पाहिजे, शिंदे साहेबांना कुस्ती पाहिजे, लंगे साहेबांना कुस्ती पाहिजे. आता हारतोरे एका बाजूला घ्या. दोन तगड्या कुस्त्या सुरू झालेल्या आहेत आणि साक्षात या पैलवानांच्या रूपानं आज शेवगावला बजरंगबली हजर आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज दावा सोबटा, शूर आणि वीर स्वामी काजी सादर, तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुखमरा. साक्षात बजरंगबली हजर आहे. एकदा सर्वांनी हात वर करून बजरंगबलीचा जय जयकार करूयात. नाम संकीर्तन पय साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सरा आणि एकदा सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की. ज्यांना ज्यांना अजून हात वर केलं नाही त्यांना नोंद घ्या, देव पुढच्या जन्मी हात देणार नाही. आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. मुक्क वत्तल मुक्क परमेश्वराचं नाव घ्या, हात वर करा सर्वांनी. बोलो बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की प्रभू सिया रामचंद्र की बोलो बजरंग बली की नमो पार्वती पते हर हर धन्यवाद.
जय, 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 महादेव.
अवघी दुमदुमली शेवगाव नगरी आणि खऱ्या अर्थानं अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट तट सगळं सोडून लोक एकत्रित आली. विविधतेत एकता त्याचं नाव भारत आहे, विविधतेत एकता त्याचं नाव कुस्ती आहे आणि विविधतेत एकता त्याचं नाव शेवगाव आहे. अरुण भाऊ मुंडेंनी करून दाखवलं. देवाभाऊ राज्यस्तरीय केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न होते. टाळ्यांच्या गल्लात स्वागत करायचंय पुन्हा एकदा. एवढं मोठं मैदान आणि एवढी मोठी स्पर्धा घ्यायचं एवढं सोपं काम नाही मंडळी. माणसाच्या घरात जर जागरणाचा कार्यक्रम असेल तर शिंदे साहेब चार पाहुणं हुकत्यात, पण खऱ्या अर्थानं तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला या कार्यामध्ये खऱ्या अर्थानं इन्व्हॉल्व करून घेतलं अरुण भाऊंना आणि न भूतो न भविष्य अशी देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न होते. पैसा सगळ्याकडे आहे पण खर्च करण्याची दानत असावी लागते, ती अरुण भाऊंकडे आहे. खऱ्या अर्थानं या स्पर्धेच्या आणि आक्रमक झाला पृथ्वीराज पाटील, दोन महाराष्ट्र केसरी लढताय. शबास सोनाली आक्रमक झाली, तिकडं दुहेरी पटा लागलेली आहे. टाळ्या करा जरा दोन्ही कुस्त्यांसाठी. याच साठी केला होता अट्टहास. अशा दोन तगड्या कुस्त्या आखाड्यावरती सुरू आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय. एवढी लोक गोळा करायची असती, एवढे पैसे जर खर्च केले असते तर गौतमी पाटील 2-3 वेळा नाचून गेले असती. परंतु समाजाला पण काहीतरी आदर्श देणं लागतो, त्याच्यासाठी ही स्पर्धा आहे. एकदा अरुण भाऊंसाठी त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी टाळे होऊन जाऊ द्या, नाहीतर लोक काही करतात. परवा दिवशी अरुण भाऊंचा वाढदिवस झाला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला एक आदर्श स्पर्धा या ठिकाणी आज संपन्न होते. शबास, घोट्यातनं पटकाड होता सदगीर पलवान, पलीकडे सोनाली आणि उषा. बाळासाहेब भालेराव सर त्या ठिकाणी पंच त्या कुस्तीवर अनिल भाऊ गुले यांचे 1000 रुपये आहेत महिलांच्या. इकडे हर्षवर्धन सदगीर विरुद्ध पृथ्वीराज पाटील दोन महाराष्ट्र केसरी लढतायत आणि सौरभ दोरकर पंच म्हणून आहेत. महाराष्ट्राच्या दैदिप्यमान कुस्तीचा वसा आणि वारसा पुढे नेण्याचं काम, वाढवण्याचं काम खऱ्या अर्थानं या स्पर्धेच्या माध्यमातून होतंय. एक सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला पोरगा प्रामाणिकपणा आणि आपल्या विचाराची एकनिष्ठ राहिल्यानंतर काय होतं त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. शबास सोनाली, शबास उषा.
खऱ्या अर्थानं साहेबांनी मगाशी सांगितलं की जिल्हाध्यक्ष असेल, नंतर पुढं आता प्रदेश सरचिटणीस दिलाय. खऱ्या अर्थानं या तमाम जनतेची विनंती आहे, सभापती साहेब इथं उपस्थित आहे, जमलं तर विधान परिषद अरुण भाऊंना देऊन टाकावी. खऱ्या अर्थानं एक हाडामासाचा कार्यकर्ता, चांगली आपण जबाबदारी आतापर्यंत टाकली आणि त्यांनी पार पाडलेली आहे. ओ हो हो, बाकीचे बसा खाली, काय झालं नाही, चला तेवढं चालतं, वरती घ्या तिला. सोनाली मंडलिक कर्जतची खऱ्या अर्थानं महाकाल कुस्ती केंद्राला सराव करते. किरण मोरेंकडं अशी तगडी कुस्ती चालू आहे. हो, अरे बाप रे बाप, हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी विजय, जरा टाळ्या करा.
हलगेवाले.
हो हो हो. आणि शिंदे साहेब, बावनकुळे साहेब, विखे साहेब, आतापर्यंत या दोघांची कुस्ती कमीत कमी 90 वेळा झाली. महाराष्ट्रात सगळ्यात कमी वेळात आज निकाल लागला. टाळ्या करा दोघांसाठी, तासभर कुस्ती होत नाही, आम्हाला दररोजचा अनुभव आहे.
हंगेश्वर सर पुढची.
74 किलोची चला कुस्ती. शिवराज राक्षे, शिवराज राक्षे,
Let me show you how I.
रोकाल सिंग, शिवराज राक्षे आखाड्यावरती चला. रोकाल सिंग, शिवराज राक्षे,
Let me show you how I.
हो हो हो, शिवराज राक्षे, रोकाल सिंग, दुसरा पुकार.
Let me show you how I.
वैभव शेटला.
अध्यक्ष
शिवराज राक्षे, रुकाल सिंह पहलवान जी मैदान में आइए.
Let me keep it simple. Let me show you what I do. Let me keep it simple. Let me show you how I. Let me keep it simple. Let me keep it. Let me keep it simple.
हो हो, म्युझिक कमी करा, म्युझिक, हो म्युझिक म्युझिक म्युझिक. महिलांची एक तगडी कुस्ती चालू आहे सोनाली मंडलिकची. 74 किलो सेमीफायनल चला. शिवराज राक्षे पहलवान आपण आखाड्यावरती चला. शेवगावचे खऱ्या अर्थानं किंग मेकर आहेत अरुणभाऊ मुंडे. खाली बसा हो, खाली बसा, शूटिंग करणारे बसा खाली. इकडं निळा शर्ट घातलेले मध्ये बसलेले बसा की मांड्या घालून. शबास. सोनाली मंडलिक इकडं आक्रमक झालेली आहे. सवारी भरण्याचा प्रयत्न चालू आहे इकडं सोनाली मंडलिकचा.
74 किलो चला सेमी फायनल. महेश खांडेकर कर्जत लालपट्टी विरुद्ध सौरभ मराठे कापूरवाडी निळीपट्टी. आखाडा क्रमांक 1 वरती पटकन चलायचंय.
करतो साहेबराव, तुम्ही माणूस आहे, मी पाणी दिलं का तुम्ही अजून सकाळपासून मला विचारलं का एकदा तरी?
शबास. महेश खांडेकर सौरभ मराठे चला. सोनाली मंडलिक इकडे हाताची नोंदर काढायचा प्रयत्न करते. सवारीवरती दोन रणरागिणी लढायला लागलेले आहेत. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं तयार करावं का सगळं डेअरीला घालायचं सगळंच बँकेत टाकायचं? ओ बरेच जण म्हणतात एवढं लिटर डेअरीला गेलं तेवढं लिटर डेअरीला गेलं, पोराचं पायात पाय गुतून पडायला लागले. आता काय करायचंय तुमच्या दुधाला आणि काय करायचंय ते तुमच्या इस्टटीला. 74 किलो सेमी फायनल चालू होते 74ची. अजून मोजक्या 10 कुस्त्या बाकी आहेत. सरपंच म्हणून हरिदास मस्के सर, कोण? चला सचिन आवाळे सर, आखाडा प्रमुख गणेश पाटील सर, साईड पंच Amit Kadam sir, controller Haridas Maske sir आणि कॉम्पिटिशन इन्चार्ज आणि सोनाली मंडलिक विजय झाले. महाराष्ट्राची रणरागिणी, एक गरीबाघरची महिला पहिल्यांदा टाळ्या करा. न्यू शुभम हॉटेलचे मालक गणेश शेठ गर्जेकडून 2000 रुपये सोनालीसाठी, 1100 रुपये, 11,000 रुपये.
ॲडव्होकेट प्रताप काकांना विनंती आहे, आपण कुस्ती मैदानाकडे जायचंय.